जय शिवराय शेतकरी मित्रांनो, केंद्रामध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपले खासदार मनोज झा यांनी शिवराजसिंग चौहान यांना विचारलेला कर्जमाफी संदर्भामध्ये प्रश्न हा कोणता होता व कर्जमाफी संदर्भामध्ये कोणता निर्णय व कोणता ठाम वक्तव्य करण्यात आलं, या संदर्भामध्ये शिवराजसिंग चौहान राज्य केंद्रीय कृषी मंत्री यामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये कोणता प्रश्न विचारला तो देखील आपण व्हिडिओमध्ये बघा.
क्या कोई इस प्रकार का प्रपोजल है कि किसानों की कर्ज माफी के लिए एक व्यापक फ्रेमवर्क बनाया जाए ताकि नॉन इंस्टीट्यूशनल लेंडर्स पे उनकी डिपेंडेंस खत्म हो सके?
मनोज झा यांनी सरळ सरळ साधा प्रश्न विचारला की देशातील कर्जमाफी संदर्भामध्ये कोणता तुमचा निर्णय घेण्यात येणार आहे का किंवा त्यामध्ये कोणतं फ्रेमवर्क हे करण्यात येणार आहे का, या सरळ सरळ असा प्रश्न कृषी शिवराजसिंग चौहान कृषी मंत्री यांना विचारण्यात आला. त्यामध्ये संपूर्ण शिवराजसिंग चौहान यांनी उत्तरामध्ये फक्त आपला गोडवा तिथं दाखवलेला आहे. तर त्यामध्ये शेतकऱ्यांचं जे काय उत्पन्न आहे ते आपण दुप्पट करणार आहोत, त्यामध्ये संपूर्ण तयारी व त्याची प्रक्रिया व त्याच्यावर काम हे 2014पासून हे सुरू आहे आपल्या पंतप्रधान यांच्या नेतृत्वामध्ये. पण कर्जमाफी संदर्भामध्ये कोणताही क सुद्धा त्यांनी उच्चारला नाही व यामध्ये कर्जमाफी केंद्र सरकार देऊ शकत नाही हे देखील स्पष्ट आहे. पण आता महायुतीचं सरकार आलं राज्यामध्ये, आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदावर हे विराजमान झाले. आता अधिवेशन सुरू आहे राज्यामध्ये, त्यासोबतच आता 6 तारखेला जे काही विधान केलं शिवराजसिंग चौहान कृषी मंत्री यांनी, तर यामध्ये स्पष्ट आता व्यक्त झालं की केंद्राकडून कोणतीही कर्जमाफीची अपेक्षा ठेवू नये व ते काही देण्याच्या तयारीमध्ये नाही, असं संपूर्ण स्पष्ट वक्तव्य त्यांना केंद्रीय कृषी मंत्री यांनी बोलताना सांगितलं आहे. फक्त त्यांनी आपल्या योजनेचा व आपल्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या सरकारचा फक्त गोडवा गावला व त्यामध्ये कर्जमाफी संदर्भामध्ये कोणताही उच्चारलं नाही. तर आता महायुतीचं सरकार विराजमान झालं आहे. आता महायुतीचं सरकार मुख्यमंत्री लाडकी बहीणचे 1500 ते 2100 रुपये जे काही जाहीरनाम्यात नमूद केले, त्यासोबतच आता कर्जमाफी संदर्भामध्ये या हिवाळी अधिवेशन जे काही सुरू झालेलं आहे त्यामध्ये आता शपथविधी पार पडला आहे. शपथविधी पार पडला, आता सर्व राज्यातील शेतकऱ्यांचं जे काय संपूर्ण लक्ष लागलं आहे ते म्हणजे कर्जमाफी संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय हा कधी घेणार व त्यामध्ये किती लाखापर्यंत अटी शर्तीचा तोडगा काढणार का, किंवा यामध्ये प्रचार दरम्यानमध्ये राज्याचे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बहुतेकदा सांगितलं की शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा कोरा करू.
यामध्ये कोणतीही शेतकऱ्यांच्या सातबाऱ्याच्या उतार्यावर एकही रुपयाचा कर्जाचा बोजा राहणार नाही. त्यामुळे आता तात्काळ यांनी निर्णय घ्यावा. जे जाहीरनाम्यामध्ये नमूद केलं, ज्या घोषणाबाजी केल्या, ज्या शेतकऱ्यांना आश्वासन दिले, ज्या शेतकऱ्यांच्या मतावर यांनी खुर्ची स्थापना केलेली आहे, त्या सर्व शेतकऱ्यांना आता पहिला निर्णय हा कर्जमाफी संदर्भामध्ये घेण्यात यावा. त्यासोबतच कोणत्याही अटी शर्ती लावण्यात यावा. आता शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर किती लाखाचा बोजा असू द्या, त्या सर्व शेतकऱ्यांना एकही रुपयाचा सातबाऱ्यावर बोजा न ठेवता सर्व बँकांना, सोसायट्यांना, राष्ट्रीयकृत बँक, मध्यवर्ती बँक, जे काही खाजगी बँक असेल, सहकारी सोसायटी असेल, त्या सर्वांना आदेश पारित करून त्यांच्याकडली आकडेवारी गोळा करून त्यांना आजच ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये पहिला प्रस्ताव हा कर्जमाफी संदर्भामध्ये पारित करून त्यावर तात्काळ 31 मार्चच्या पूर्वी सर्व शेतकऱ्यांचं कर्ज कसं माफ होईल, सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कसा कोरा होईल, यावर आता महायुती सरकारने तात्काळ निर्णय घेणे हे शेतकऱ्यांना अपेक्षित आहे. पण आता अद्यापपर्यंत कर्जमाफी संदर्भामध्ये हालचालीला वेग हा आलेला नाही, कारण आता सरकारला देखील स्थापन झाल्यास 2 ते 4 दिवस झाले आहे फक्त. तर त्यामुळे आता मंत्रिमंडळ अद्यापही संपूर्ण तयार झालेलं नाही व कोणतेही मंत्रिमंडळ कोणत्या मंत्र्याकडे गेले, कोणत्या आमदाराकडे गेले याची देखील अद्यापपर्यंत क्लिअरिटी स्पष्टता आली नाही. आता जोपर्यंत आता हे मंत्रिमंडळ स्थापन होणार नाही तोपर्यंत आता कर्जमाफीचा निर्णय घेतील का नाही घेतील, किंवा आता ह्या अधिवेशनामध्ये घेणार की नाही घेणार, किंवा आता एप्रिलमध्ये होणारा अर्थसंकल्प जो काय आहे त्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीचा विषय घेणार का, असं देखील आता ह्या चर्चेला वेग आलेला आहे. त्यामुळे आता ह्या महायुती सरकारनं विलंब न लावता तात्काळपणे कर्जमाफीचा सरसकट सातबारा कोरा करण्याचा जाहीर निर्णय घ्यावा, जाहीर प्रस्ताव हा पारित करावा व शेतकऱ्यांचा डोक्यावर असणारं कर्ज अनेक वर्षापासून, आता ते कितीही वर्षापासून असलं तरी त्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं काम हे महायुती सरकार, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी करण्यात यावं अशी सर्व शेतकऱ्यांची रास्त मागणी आहे आणि तात्काळ निर्णय घ्यावा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.